दरवर्षी आम्ही वाढदिवसाला प्रत्येक एक गावात जाऊन अशी मदत पोच करत असतो. हे वर्षभर काम चालू असतं, हे एका दिवसाचं काम नाही आमचं. गोष्टी कोणी मदतीला येईल नाही ही आम्ही कधी अपेक्षा करत नाही. फक्त सुरेश काकांसारखे आमचे मार्गदर्शक आहेत. प्रत्येक गावात असे आम्ही जवळचे नातेसंबंध असणारे माणसांनी पेरून ठेवलेले. थोडक्यात आमचं महत्व असं आहे की आम्ही कोणतीही राजकीय, धार्मिक आणि हे कुठल्याही प्रकारची सीमारेषा न आखता जाऊन ग्राउंड लेवल पर्यंत त्या माणसांना मदत होईल या अपेक्षेने काम करत असतो. त्याच्यातनं आम्हाला काय मिळेल, माणसं आम्हाला आशीर्वाद देतील किंवा काय देतील ते आम्हाला अपेक्षित नाहीये की माणसाने आम्हाला सगळ्या गोष्टीत मदत करावी. आम्हाला ही काहीच अपेक्षा नाही. फक्त एवढीच अपेक्षा आहे की आमची मदत त्यांना नेहमीप्रमाणे होत राहील आणि आपल्याकडून एक चांगलं कार्य समाजासाठी, समाज उभारण्यासाठी ते काम व्हावं म्हणून ते कार्य करत असतो आपण. बाकी काय अशी अपेक्षा नाही की त्या माणसाने आपल्याला दिलं म्हणजे आपणच त्यांना द्यावं. आता आपली थोड्या दिवसात अँब्युलन्स पण चालू होते सोशल फाउंडेशनची. म्हणजे उद्या जरी तुमच्या रात्री 2-3 वाजता जरी काही तुम्हाला अचानक दवाखान्याचं काही लागलं तरी ती अँब्युलन्स तुम्हाला सेवा पोच करायचं काम करणार आहे. आज वाढदिवसानिमित्त परळी खोऱ्यातील दुर्गम डोंगराळ भागातील अशा बोंडारवाडी या गावामध्ये आम्ही भेट दिली. भेटीचं कारण म्हणजे की इथं ग्राउंड लेवलला आमचे मित्र असणारे सुरेश काका यांच्या माध्यमातून आज आपण या गावामध्ये पोहोचलो आहे. या गावातील महिला भगिनी किंवा शाळकरी लहान मुलं आहेत किंवा इथे असणारे आपले आजी आजोबा यांसाठी आपण संसारोपयोगी वस्तूंचा आज वाटप करायला इकडे आलो होतो. दैनंदिन जीवनात लागणाऱ्या त्यांच्या सुखसुविधांसाठी आपण त्यांना इथं मदत करायला आलो होतो. तसेच लहान मुलं जी आहेत, शाळकरी मुलं, त्यांच्यासाठी शाळेच्या वस्तूंचं आज आपण वाटप केलेलं आहे. लोकांचं सुद्धा एवढं महत्व आहे की एवढ्याच्या छोट्याशा गावात राहून सुद्धा त्यांच्या इच्छाशक्ती एवढ्या प्रबळ आहेत की ते कोणत्याही कारणासाठी बाहेर उद्देशून कुणाला धरून कधी कामाची अपेक्षा करत नाही. पण आपण या सोशल फाउंडेशन कडून आपल्या त्यांना मदत म्हणून दरवेळेसच आपण काहीतरी समाजासाठी उपयोगीसाठी त्यांना कार्य करत असतो आणि त्याच माध्यमातून आज आपण त्यांच्या मदतीसाठी आज इथं आलेलो आहे. आणि त्यांना आपण एवढं सुद्धा आश्वासन दिलंय की पुढच्या भविष्यामध्ये कुठलेही तुमचे दवाखान्याचे विषय असतील, ग्राउंड लेवलचे कुठल्याही प्रकारचे तुमच्या विषय असतील किंवा आजी आजोबांना त्यांना कुठल्याही त्यांच्या सुखदुःखामध्ये जरी आमची मदत लागली तरी आम्ही पुढे येऊन कार्य करण्यासाठी त्यांना नेहमीच पाठबळ देऊ. आणि